जीव माझा गुंतला या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे yogita chavan आणि saurabh choughule. ही जोडी ऑनस्क्रीन तर सगळ्यांची लाडकी होतीच, पण खऱ्या आयुष्यातही दोघं एकत्र आले. दोन हजार चोवीसच्या मार्च महिन्यात दोघांनीही लग्नगाठ बांधली. दोघांचा संसार अगदी छान सुरू आहे. सोशल मीडियावर पोस्टच्या माध्यमातून ते चाहत्यांना अपडेट्स देत असतात. प्रत्येक सण हौशीने साजरा करतात. तर नुकतंच दोघांनी क्रिसमसही सेलिब्रेट केलंय. सौरभने योगितासाठी छान डेकोरेशन सुद्धा केलं होतं. ते डेकोरेशन बघून योगिता इमोशनल झालीय.
किती उंच आहे बघ ते. हे आता ते पडलेलं खाली, जस्ट मी आलो. हे बघ, हे बघितलंस का तू? हे बघितलंस का तू? हे खरं झालं माहिती तुला?
हा.
हे किती उंच आहे बघ नऊ फीट.
हो, हे आपण कायम ठेवूया इथे.
हे?
तर कॅप्शनमध्ये नवऱ्याचं कौतुकही केलंय. क्रिसमस मला किती आवडतो हे सौरभला माहीत होतं, म्हणून मी शूटिंगसाठी बाहेर गेले असताना त्याने घरात असा उद्योग केलाय. उद्योग म्हणजे एक मोठं सरप्राईज दिलंय. नऊ फुटांचं मोठं क्रिसमस ट्री आणि तितकंच नाही तर क्रिसमसचं डेकोरेशन, ज्यातलं खरं तर त्याला काहीच कळत नाही, पण मित्रांची मदत घेऊन खूप सुंदर असं डेकोरेशन घरभर केलंय. आपला पार्टनर आपल्या आवडीनिवडींचा, अनरिझनेबल आवडीनिवडींचा किती काळजी घेतो हे बघून कोणालाही आनंदच होईल. आणि तो मला इतका ओळखतो की हे कॅप्शन लिहायला पण त्यानेच मदत केली. पी एस आता आता मी सँटाला नवस करणार आहे की पुढच्या सात जन्मी हाच नवरा मिळू दे, असं गोड कॅप्शनही तिने या व्हिडिओला दिलंय. पण असं असताना क्रिसमस साजरं केलं म्हणून त्यांना ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागतंय. एका युजरने या व्हिडिओला कमेंट करत, हे आहेत आपले मराठी कलाकार, यांच्याकडून शिकावं, इंग्रजी उत्सव साजरे करतात, अशी कमेंट केली आहे. यावर सौरभने सडेतोड उत्तर दिलंय. मराठी भाषा संस्कृतीचा प्रचार करणे प्रचार करणे हे जे काही तुम्ही बोलताय ना ते सगळं आम्ही नक्की करू किंवा आम्ही करतोच. तुम्ही आमच्या दिवाळीच्या गणपतीच्या पोस्ट पाहिलात तर तुमच्या हे नक्की लक्षात येईल. आणि तुम्ही संस्कृती आणि मराठी भाषेबद्दल बोलताय, स्वतः मात्र कमेंट इंग्रजीमध्ये करताय, याचा अर्थ तुम्ही मराठीचा प्रसार करत नाही आहात, बरोबर? असं उत्तर सौरभने दिलंय. याशिवाय अभिनेत्याने आणखी एका युजरला आम्ही पाडव्याचे फोटो व्हिडिओ शेअर केले ते सुद्धा बघा असंही उत्तर दिलंय. सध्या सोशल मीडियावर ट्रोलिंगचं प्रमाण वाढताना दिसतंय, पण कलाकार मात्र त्यांच्या भाषेत या ट्रोलर्सना उत्तर देत आहेत. तुम्हाला या ट्रोलिंगबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.